या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरात श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सामुदायिक उपवास सोडण्याचा श्रावण व्रत वैकल्य उपक्रम भव्य दिव्य पद्धतीनं पार पडणार आहे. समस्त हिंदू धर्म संघटना आणि राजेश क्षीरसागर फाउंडेशनच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात पंचगंगा नदीचं पवित्र जल, गोमाता पूजन, ध्वजवंदन, शस्त्रपूजन, यज्ञ आणि 108 दाम्पत्यांचा मंत्रोच्चारात उपवास सोडण्याचा सोहळा होणार आहे. कोल्हापुरात सोमवारी 11 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता ते रात्री 10 वाजता या वेळेत नष्टे लॉन महावीर गार्डन इथं हिंदू धर्म संघटनेच्या वतीनं श्रावण व्रतवैकल्य उपक्रम होणार आहे. कमलाकर किलकिले यांच्या कावडीनं आणलेल्या पंचगंगा नदीच्या पवित्र जलानं महादेव आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस अभिषेक होईल. त्यानंतर गोमाता पूजन, ध्वजवंदन, शस्त्रपूजन, 11 नवदाम्पत्यांच्या उपस्थितीत यज्ञ आणि 108 दाम्पत्यांच्या मंत्रोच्चारात सात्विक भोजनाद्वारे उपवास सोडण्याचा सोहळा पार पडणार आहे. 5000हून अधिक भाविकांच्या उपस्थितीत एस्कॉन भजनी मंडळाचा जप आणि भजन, हिंदू धर्म जागरणाचे संदेश देणारे फलक लावले जाणार आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व पोटजाती, 12 बलुतेदार आणि विविध घटकांना एकत्र आणून हिंदू संस्कृतीचा वसा जपण्याचा संकल्प व्यक्त केला जाणार आहे.